पशुपक्ष्यांना आपण जीव लावला तर ते देखील आपल्याला जीव लावतात. तीन वर्षांपूर्वी कावळ्यांच्या हल्ल्यानं जखमी झालेला राघू आश्रयासाठी एका घराच्या पडवीत आला. आपला जीव वाचवण्यासाठी तिथे आला. घरातील व्यक्तींनी त्या कावळ्यांना हुसकावून लावलं आणि राघू हा घरचा सदस्य झाला. या आश्रयाचा मोबदला म्हणून चक्क या पोपटानं जीव वाचवलेल्या नदीम सांगले यांच्याशीच मैत्री केली आहे.
कावळ्यांच्या हल्ल्यानं जखमी झालेल्या या पोपटाला एका व्यक्तीनं आश्रय दिलाय. नदीम सांगले असं या पोपट मित्राचं नाव. खेड शहरालगत भोस्ते या गावात एका मोहल्ल्यात ते राहतात. सध्या सांगले खूप प्रसिद्ध झाल्यात, कारण असं की पोपट आणि त्यांच्यातली ही मैत्री. तीन वर्षांपूर्वी या पोपटाचा जीव वाचवणाऱ्या सांगलेंवर या पोपटानं जीव ओवाळून टाकलाय. हा राघू आता घरात एक सदस्य झालाय आणि घरातल्या व्यक्तींप्रमाणे तो घरात आणि अंगणातच वावरतोय. त्याला कोणत्याही प्रकारचा पिंजरा किंवा बंदिस्त तो ठेवलेला नाही. त्याला मोकळा ठेवण्यात आलाय. घराच्या अंगणात असणाऱ्या झाडांवर तो बागडतो.
कावल्याने त्याला पाकट पकड पकडलं होते ते पकडून त्याला बाहेर घालायला लागलो. घरात सोडून हळूहळू त्याला बाहेर सोडायला लागलो.
आणि तुमची दोस्ती झाली.
पण एक किलोमीटर खाली येतो आणायला संध्याकाळी पाच वाजता.
सांगले हे खेडमधल्या एका ऑइल कंपनीत सेल्समनचं काम करतात. दुचाकीवरून सकाळी कामाला जाताना हा राघू खांद्यावर बसून काही अंतरावर त्यांना सोडायला जातो. इतकंच नाही तर कामावरून येण्याच्या वेळेला तो त्यांना काही अंतरावर घ्यायला सुद्धा जातो. तिथून पुन्हा त्यांच्या खांद्यावर बसून दुचाकीनं घरी येतो. आणि महत्वाचं म्हणजे सांगले यांच्या घरच्या सदस्यांशिवाय तो इतर कुणाकडेही जात नाही. मात्र जेव्हा कधी गावी जाण्याचा प्रश्न येतो तेव्हा हा पोपट त्याच गावात राहणाऱ्या त्यांच्या बहिणीकडे शमा अल्वी यांच्याकडे राहतो. अशा या पोपट आणि नदीम सांगले यांच्या मैत्रीची चर्चा सध्या भोस्ते गावासह पंचक्रोशीत चांगली चर्चेचा विषय ठरतीये. Laxmikant Ghonse Patil, T V nine Marathi, Guhagar.